नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत ZP पदभरतीबाबत, पेसा निर्णयाबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त तुमचा वेळ घेणार नाही. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर डायरेक्ट आपण आणखी मेन टॉपिकवरती येणार आहोत आणि संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की तुमचा जो मित्रांनो पेसाचा निर्णय आहे तो पेसाचा निर्णय मित्रांनो कधी होणार लक्षात घ्या. तर मित्रांनो 9 तारखेला होणार आहे आणि 9 तारीख मित्रांनो आजची. आज मित्रांनो तुमच्या ठिकाणी पेसा पदभरतीचा मार्ग मोकळा होण्याचे चान्सेस आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आज पेसा पदभरतीबाबत सुनावणी झाली कोर्टामध्ये, त्यावर काही ना काही तोडगा निघाला किंवा काही ना काही जर आणखी निर्णय झाला तर तुमचा पदभरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. ZPचं वेळापत्रक सुद्धा येणार आहे, एक्झामसुद्धा ठिकाणी होणार आहे. प्लस मित्रांनो जे राहिलेल्या एक्झाम असतील, जे राहिलेल्या निकाल असतील, जे राहिलेल्या परीक्षा असतील, जे राहिलेल्या भरत्या असतील त्यांच्या ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे. कारण मित्रांनो पेसा पदभरतीमुळे भरपूर भरती ठिकाणी रखडलेल्या आहेत, त्यामध्ये ठिकाणी प्रॉब्लेम सांगितला जात आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो आज हा निर्णय झाला, आज जर ठिकाणी सुरुवात झाली, सुनावणी झाली तर मित्रांनो तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होणार आहे पदभरतीबाबतचा आणि खास करून मित्रांनो ZPचा. कारण भरपूर विद्यार्थी आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकच्या ठिकाणी वाट बघता एक्झाम कधी होईल. आता मित्रांनो त्याचा ठिकाणी मार्ग मोकळा होऊ शकतो. आज ही सुनावणी होणे गरजेचं आहे. जर आज सुनावणी झाली नाही तर विद्यार्थी तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होणार नाही. आतापर्यंत तरी मित्रांनो डेट या ठिकाणी वाढलेली नाही आहे. 9 तारीख या ठिकाणी दाखवली जात आहे. जेव्हा तुम्ही चेक करायला जाल तर त्यावेळेस मित्रांनो जर कदाचित डेट वाढली तर मग मित्रांनो तुमच्या ठिकाणी पुढील सुनावणी त्या दिवशी होणार आहे. पण आतापर्यंत जरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस बघताय तेव्हापर्यंत तरी मित्रांनो डेट वाढलेली नाही आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही बाहेर गेला, चेक केली, डेट जर वाढले असेल तर विद्यार्थ्यांनो मग त्यामध्ये आपण काही करू शकणार नाही, त्या दिवशी तुमची सुनावणी होऊ शकते. पण सध्या तरी मित्रांनो 9 तारीख दाखवली जात आहे, म्हणजेच आज या ठिकाणी सुनावणी होण्याचे चान्सेस आहे. जर आज सुनावणी झाली तर तुमचा पदभरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. हेच तुम्हाला छोटीशी अपडेट प्रोव्हाइड करायची होती. आणि जर निर्णय झाला तर निर्णयामध्ये काय निर्णय झाला किंवा काय माहिती मिळाली ती माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.